रस्त्यावर झोपणाऱ्या नागरिकांसाठी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार महापालिकेने नाईट शेल्टर सुरू केले असले तरी त्यासाठीच्या एका अटीमुळे ती ओस पडली आहेत. या शेल्टरमध्ये प्रवेश देण्यात येणाऱ्या मद्यपान केलेली नसावी आणि या शेल्टरच्या परिसरात धूम्रपान अथवा मादक द्रव्य घेण्यास मनाई असल्याने हे शेल्टर चालविण्यासाठी काम देण्यात आलेल्या संस्थेस लाभार्थीस मिळणे दुरापास्त झाले आहे. शहरात पदपथावर रात्र काढणारे बहुतांशी मजूर असल्याने त्यातील जवळपास 80% तळीराम आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी ही शेल्टर असली तरी त्यांना प्रवेश देता येणे शक्य होत नसल्याचे चित्र आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार महापालिकेने शहरात 4 ठिकाणी रात्र निवारे उभारले आहेत. त्यातील सेना दत्त पोलीस चौकी येथे सुमारे 40 आणि पुणे स्टेशन येथील रात्र निवाऱ्याची क्षमता 70 नागरिकांची आहे. त्यात महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या शेल्टर उभारणीपूर्वी महापालिकेने शहरात 2011 मध्ये केलेल्या सर्वेक्षणात 1590 नागरिक रस्त्यावर झोपलेले आढळले होते. त्यानंतर 2012 मध्ये केलेल्या सर्वेक्षणात 851 नागरिक तर 2013 मध्ये केलेल्या सर्वेक्षणात 487 नागरिक रस्त्यावर झोपलेले आढळलेले होते. त्यानुसार 4 शेल्टर उभारणीचे काम पालिकेने हाती घेतले होते. त्यातील 2चे काम पूर्ण झाले असले तरी 110 लोकांची क्षमता असलेल्या शेल्टरमध्ये केवळ 8 जणच राहत असल्याचे वास्तव पुढे आले आहे.